नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सोमवारी चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. पंच्याहत्तर पैकी मित्रांनो पन्नास शेळी गाभणी आणि पंचवीस शेळी मित्रांनो जनलेली असणार आहे. पंचवीस जनलेल्या शेळींखाली मित्रांनो तुम्हाला पन्नास पिल्ले देखील लहान बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर टोटली क्वालिटी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, क्वालिटी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर खरेदी केलेली आहे. टोटल पंच्याहत्तर शेळींचं माप आहे. लवकरात लवकर मित्रांनो अशा टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. मित्रांनो, हे विजूभाऊ वेळे यांचे मोठे भाऊ आहेत रामदास शेठ, खरेदीसाठी तेच गेलेले आहेत तिकडे बघा. आणि तुम्ही काशी वगैरे बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीमध्ये त्यांनी काशी अं, शेळ्यात खरेदी केलेल्या आहेत. हे बघा, चमक वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. शेळ्या डबल हड्डी मित्रांनो, उंच पूर्ण माप आहे, लंब लचक माप आहे मित्रांनो. हे बघा, फुल चमकचं कवडी शिंगडीचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा शेळ्या वगैरे, क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. गाडी ही आत्ता निघालेली आहे. गाडी ही सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. म्हणून ज्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी आज लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करा आणि उद्या चाळीसगावमध्ये पोहोचा, म्हणजे तुम्हाला टॉप क्वालिटी शेळ्या घेण्यासाठी मदत होईल. हे बघा मित्रांनो, टोटली व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. जी क्वालिटी खरेदी केलेली आहे सगळी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा शेळ्यांची पोझिशन बघा मित्रांनो, शेळ्या बघा कशा पोझिशनमध्ये, जबरदस्त खाली चालता येत नाही मित्रांनो, एवढ्या जबरदस्त लागलेल्या शेळ्या बघा. या काय दुधाच्या शेळ्या दिसत्या काय गाभणी दिसतात त्याच्यामध्ये. हे बघा, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, उंच पूर्ण दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये जबरदस्त फुल क्वालिटीच्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, जंगलामध्ये चरतानाचा व्हिडिओ आहे. हे लोकल करून एका जागेवर दिसतंय. हे बघा, लोकल केलेलं आहे, लोकल करून एका जागेवरती किंवा खरेदीच्या वेळेचा व्हिडिओ दिसतोय हा बघा. तिकडे खायला बोरी वगैरे पाहायला भेटेल तुम्हाला, बोरींमध्ये खाताय. हे बघा रस्ता बघा कसा आहे मित्रांनो. अशा रस्त्यांमध्ये लोकल केली जाते. अशा रस्त्यामधून जाऊन मित्रांनो शेळ्या वगैरे खरेदी केल्या जातात. तिकडे कुठलाही बाजार नाहीये. हे बघा कसला कसला चारा खाते हे तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ही देखील तुम्हाला एक मदत होईल की काठेवाडी शेळी नेमकी काय काय खाते आणि गाई, म्हशी, मेंढ्या यांच्यामध्ये राहणारी ही शेळी असते. बघा या शेळीची पोझिशन बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो रामदास शेठ यांनी खरेदी केलेली. संदीप विडे यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांना विचारा की ह्या गाडीमध्ये काय किमतीच्या शेळ्या असतील. मित्रांनो ति-, तिघून येताना तुम्ही त्यांना व्हिडिओमध्ये, अ, किंवा कॉल करून विचारून घेत जा की व्हिडिओमध्ये ज्या शेळ्या दिसतात या शेळींची किमती काय असतील, बरोबर. सांगताना तारीख सांगत चला की आता चोवीस नोव्हेंबरची जी गाडी येते या गाडीमध्ये ज्या शेळ्या आहेत या शेळींची किंमत वगैरे काय असेल असं. हे बघा पोझिशन वगैरे शेळींची एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळ्या तुम्हाला पाहायला भेटत आहे.
हे बघा, डबल हड्डी शेळ्या एकदम जंड क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. क्वालिटीच्या बाबतीमध्ये मित्रांनो जबरदस्त क्वालिटी आणत असतात रामदास शेठ विजूभाऊ वेळे. आठवड्याला डबल डबल गाडी चालू मित्रांनो, एका आठवड्यात दोन गाड्या चालू त्यांच्यावाल्या. हे बघा, एका गाडीचा माल विकला तेवढ्या दुसरी गाडी लगेच तयार आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटी, जबरदस्त क्वालिटीमध्ये काम चालू आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. टोटल पंच्याहत्तर शेळ्या मित्रांनो, पंच्याहत्तर पैकी डायरेक्ट तुम्हाला पन्नास गाभणी भेटणार आहेत. इथून पुढे मित्रांनो गाभण्यांची संख्या कमी होऊन जाईल, म्हणून ज्यांना कोणाला आता गाभणी घ्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर गाभणी घेणे. हे बघा, इथून पुढे जनलेल्या किंवा मग जणून आटलेल्या अशा शेळ्या बघायला तुम्हाला भेटतील. आणि मार्च एप्रिलपर्यंत तुम्हाला थोड्या खाली शेळ्या पाहायला भेटतील, त्यावेळेस तुम्हाला गाभणी शेळ्या बघायला भेटणार नाहीत. त्याच्यामुळे ज्याला कोणाला आता घ्यायचे असतील लवकरात लवकर जानेवारी महिन्यापर्यंत संपूर्ण शेळ्या घेऊन हे करावं, कारण की फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्हाला मित्रांनो कच्च्या शेळ्या किंवा खाली शेळ्या बघायला भेटतील. त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर जर शेळ्या घ्यायच्या असतील तर गाभणी शेळ्या तर लगेच संपर्क साधा. या आता जो पोझिशन मित्रांनो, ही जी सायकल चालू आहे एकदम तोलावरची शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, पूर्ण बघू शकता तुम्ही शेळींची पोझिशन. हे बघा, एकही शेळी मित्रांनो हलकी नाही, फुल एकदम मोटरीत पॉवरफुल शेळ्या एकदम. बघा, घागरीच्या घागरी लागलेल्या शेळ्या. शिंगडी बघा, हे बघा लाल डाग केलेला आहे खरेदी करताना. या शेळ्या त्यांनी पूर्ण कडपातून एवढ्या शेळ्या त्यांनी काढलेल्या आहेत. या शेळींचा एक सारखा सौदा होतो मित्रांनो. या बघा, कापसामध्ये चढत आहे कापूस देखील बऱ्यापैकी तिकडे आता बऱ्यापैकी कापूस हा <clears throat> संपण्यात आलेला आहे. जी पोझिशन आपल्या भागात आहे, ज्यांनी एप्रिल मे मध्ये कपाशी लावली होती मे मध्ये, त्यांची कपाशी आता काढण्यात आलेली. त्याच प्रकारे तिकडे देखील तुम्हाला बघायला भेटेल. चाऱ्यामध्ये पण मित्रांनो आपल्या भागात बोरी आहे, नीम आहे, त्यांच्या भागात पण बोरी आहे, नीम आहे. जे काही चारा खात आहे ते देखील आपल्या भागामध्ये तो चारा उपलब्ध आहे. शेळींची क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, बघा शेळी मित्रांनो, तिकडे खरेदी करताना कुठलाही बाजार नाहीये, तिकडे डायरेक्ट जंगलात जाऊन किंवा शेळी पालकाच्या वाड्यात जाऊन शेडमध्ये जाऊन त्या शेळ्या खरेदी कराव्या लागतात. आणि ज्यावेळेस आपण कोणाच्या आता बाजारामध्ये कसं असतं मित्रांनो, दोघांची गरज दिसते बाजारामध्ये, पण इथं फक्त एका जणाची गरज दिसते. आता बघा, हे पन-, पन्नास पिल्ले बरं, पंचवीस शेळींखाली पन्नास पिल्ले तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. आता याच्यात काही आहे, काही चारा खाणारे पिल्ले ज्यांचे व्हिडिओ काढता आलेले नाही आहेत, कारण की ह्या वेळेस मयूर भाऊ घरी आहे, फक्त रामदास शेठ गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढले, काही व्हिडिओ काढता आलेले नाही आहेत. हे बघा, चारा खाणारे काही पिल्ले आहेत, त्यांचा व्हिडिओ काढता आलेला नाही. टोटल पन्नास पिल्ले मित्रांनो, पंचवीस शेळ्या जनलेल्या आहेत. हे बघा पिल्ल्यांची क्वालिटी बघा, पिल्ल्यांना एक रंग लावलेला आहे.
हे बघा पिल्ले सगळे मित्रांनो क्वालिटीचे पिल्ले बघा, गुडगुडीत पिल्ले. आता हिला लोकल म्हटलं तर मित्रांनो, हे बघा लोकल करताय, काय म्हणता याला लोकल. आता ज्या ज्या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत दोन चार गावामध्ये, आजूबाजूचे दोन चार गाव असतील, पाच गाव असतील, मग तेवढ्या गावात जाऊन मित्रांनो ही पिकअप पाठवली जाते. प्रत्येक गावातून दोन पाच दोन पाच शेळ्या असं जमा करून ती पिकअप एका जागेवरती आणली जाते. हे बघा पिकअप पाय टाकला शेळीचा. तर मित्रांनो असं उतरवताना पण लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही देखील जर घरी पिकअप पद्धतीने शेळ्या घेऊन जातात तर उतरवताना लक्ष देत चला. हे बघा शिंगडी बघा मित्रांनो, फक्त दुसऱ्या हातातली हा, खाली पावर बघा शेळीचा. हे बघा पूर्ण शेळ्या उतरताना बघा तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. ही लोकलमध्ये अशा शेळ्या आणल्या जातात. आता बघा मित्रांनो मध्ये एक दोन शेळी बसलेली, तर अशी शेळी बसता कामा नये. तुम्ही जेव्हा घेऊन जातात का, आता हे चालू बसलेली असेल तर बसले तिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. आता मागे माणूस होता तरी पण आता काही काही माणसं हलगर्जीपणे करत असतात. तर तुम्ही बऱ्याचदा काय करता, शेळ्या इकडे घेऊन जातात पण मागे लक्ष ठेवत नाही. तर गाभणी शेळींना बसू देणे नाही किंवा जनलेल्या जरी शेळ्या असेल तर बसू द्यायचं नाही. सडावरती वगैरे पाय गेला तर कसं असतं बरं, तुम्ही त्या शेळ्या चेक करता की शेळ्या व्यवस्थित आहे, घरी गेल्यानंतर काही प्रॉब्लेम नसतो, परत तुम्ही व्यापाऱ्याला फोन लावत असतात. मग व्यापारी तुम्हाला काय सांगतो की दादा तुम्हाला आम्ही बोललो होतो इथं चेक करून घ्या, बरोबर. ते तुम्हाला इथं पूर्ण स्वातंत्र्य असतं मित्रांनो. ज्या वेळेस आता ही सत्तर पंच्याहत्तर शेळी येणार आहे मित्रांनो, हे यांनी एक एक दोन दोन शेळ्या पाच पाच दहा दहा शेळ्याच्या खरेदी केलेल्या असतात आणि पूर्ण गाडी पंच्याहत्तर शेळींची गाडी तुमच्या समोर उतरवत असतात. त्यावेळेस तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य असतं की तुम्हाला जी पटेल ती शेळी तुम्ही बदलवून घ्या किंवा चेंज कर, म्हणजे तुम्ही तुमच्या हाताने निवडा, बरोबर. हे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य असतं. हे बघा, तर मग तुम्ही पण घेऊन जाताना काळजी घ्या. बरेच जण उपाशी जशा शेळ्या असतात तशा शेळ्या चरू देत नाही, काही नाही लागत, उपाशी शेळ्या भरत असतात तशाच घेऊन जात असतात. तर ही काळजी मित्रांनो तुम्ही घेतली पाहिजे. ही बघा लोकल, ही लोकलच्या शेळ्या आहेत, म्हणजे संपूर्ण शेळ्या एका जागेवर जमवल्या जात आहेत. आता हा सकाळचा टाइम आहे, दिवसभर आज लोकल चाललेली गाडी आता निघालेली आहे. आता मी संध्याकाळी व्हिडिओ बनवतोय, मला हे व्हिडिओ जवळपास बारा एक वाजेचे सगळे व्हिडिओ आलेले आहेत. हे बघा, तर गाडी ही मित्रांनो उद्या सोमवारी येणार आहे, चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी गाडी येणार आहे. तर लवकरात लवकर मित्रांनो शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. हे बघा पोझिशन बघा शेळींची, साफसुथऱ्या शेळ्या मित्रांनो, असं लटकलेलं सळ वगैरे नाही, एकदम पोटाला चिपकलेले कासे दिसतील तुम्हाला मित्रांनो. हे बघा, तर मित्रांनो गाभणी शेळ्या घेण्याचा हा चांगला पिरियड आहे. जानेवारीपर्यंत तुम्हाला लवकरात लवकर शेळ्या घेऊन घ्या. फेब्रुवारी नंतर तुम्हाला पक्क्या गाभणी किंवा कच्च्या शेळ्या भेटतील मित्रांनो. पक्क्या गाभणी शेळ्या भेटणं थोडं अवघड होऊन जाईल, परत तेव्हा गाभणी शेळ्यांच्या किमती वाढतील. त्याच्यापेक्षा तर आता शेळ्या निघताय तर पटापट लवकर लवकर शेळ्या खरेदी करा. तुमचे कोणी मित्र असतील त्यांना व्हिडिओ पुढे पाठवा, जेणेकरून त्यांना शेळ्या घ्यायला भेटतील. धन्यवाद.